प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु या याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी शंभर टक्के अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल.
हो, खरं तर ज्या ज्या पद्धतीने आता अहवाल आलाय, बेकायदेशीरच मुरुम उपसा होता, ते पाहता आता अधिकाऱ्यांनी जी भूमिका घेतली होती कारवाईची, म्हणजे मुरुम उपसा थांबवा, ही कारवाईची जी भूमिका घेतली ती अगदी योग्य असं म्हणावं लागेल.
नाही, उत्खनन थांबवा ही भूमिका भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे. त्या संदर्भात आता भविष्यात काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील. आणि मी प्रशासनाला मला वाटतं चार दिवसापूर्वीच मी बैठक घेतलेली आहे.